नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका हृत्सम नवम हिंदकेसरी बकासुर नक्की 4 तारखेच्या की 5 तारखेच्या मैदानात पळणार आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, आता झालेल्या सोलापूरमध्ये ट्रॅक्टरचा 1 नंबरचा मानकरी आपला बकासुर आणि घोटचा सर्जा. त्यानंतर कालच 2 तारखेला भव्य दिव्य अशी मिरवणूक आपल्या बकासूरची थाटामाटात काढली होती. त्यानंतर बकासूरचं आता नियोजन कुठं होणार आहे, उद्याच्या 4 तारखेच्या की परवा 5 तारखेला, तर जाणून घेऊया या व्हिडिओमार्फत. मित्रांनो, एक तुम्हाला मी आठवण म्हणून सांगतो, जेव्हा 29 तारखेला सोलापूरमध्ये ट्रॅक्टरचा मैदान जिंकला तेव्हा घोटचा सर्जा पैरा होता आणि 28 तारखेला देखील मोरगाव बारामती येथे मैदान होता, तो ओपनचा मैदान कॅन्सल झाला पावसामुळे. तिथे 28ला देखील आपला बकासूर पळणार होता आणि 29ला देखील पळणार होता. तेव्हा 28 तारखेला हिंदकेसरी त्रिकूट अशी जोडी होती, म्हणजेच काय निंबाळकर सरांचा सर्जा, विठ्ठल नाना बकासूर. 28 तारखेच्या मोरगाव मैदानात हे हिंदकेसरी त्रिकूट आपल्याला 100% दिसणार होता, पण ते पावसामुळं मैदान कॅन्सल झाल्यामुळं हे नियोजन पुढे ढकलण्यात आलं. नंतर लगेच दुसऱ्या दिवशी 29 तारखेला आपल्याला सोलापूरमध्ये ट्रॅक्टरच्या मैदानात पळताना दिसला. तसंच मित्रांनो, आता देखील बकासूरचं नियोजन सेमच झालेलं आहे. उद्या होणाऱ्या 4 तारखेच्या मौजे विंग येथे बकासूर आपला 100% पळणार आहे आणि परवा देखील 5 तारखेला माढा सोलापूर येथे 2 लाखाच्या मैदानात देखील 100% पळताना दिसणार आहे. म्हणजेच काय, 4 तारखेला देखील पळणार आहे आणि 5 तारखेला देखील पळणार आहे. तर मित्रांनो, उद्या वार शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी भव्य असं एक दुसा एक बैल असं मैदान होणार आहे. या मैदानाचं नाव आहे दक्षिण कराड केसरी. माननीय शंकरराव खबाले भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान एक दुसा एक बैल असं मैदान होणार आहे आणि येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय 41, चतुर्थ 31 असे मित्रांनो मोठे बक्षीस आहेत. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, आपल्या बकासूरचं नियोजन 4 तारखेला विंग मैदानामध्ये आणि 5 तारखेला सोलापूर माढा मैदानामध्ये झालेलं आहे. लगातार 2 दिवस आपला बकासूर पळताना दिसेल. धन्यवाद मित्रांनो.